पाय, कान, नाक, डोळे, मुख, बोलाया वचन ह्या इतके आता उपयोग करून घ्या. तू जेणे नारायण जोडशील आणि तुझा जीवपणाचा बाद होईल, बा जीवपणा भंगाला जाईल, जीवपणा राहणार नाही आणि भवरोग सर्व आटून जाईल, संसार दुःख जन्म मरणाचं समाप्त होईल. अशी सामुग्री दिली. आणि असं दिल्यावर साधारण गोष्टी मागाव का बाबा? अरे ज्याला श्रेष्ठ दिलं त्यानं साधं मागाव का? श्रेष्ठ ज्याला भेटलं त्यानं साधं मागू नाही, त्याची वासना बी ठेवू नाही. म्हणून मनुष्य देहातल्या जीवानं भजना वाचून, देवाच्या भक्ती वाचून आणि देवाला ओळखल्या वाचून कशाची वासनाच करू नाही. कशाची वासना करीत असला तो शिल्लक विषयाची तर तो फक्त मूर्ख आहे, दुसरं काहीच नाही. तो फक्त मूर्ख आहे, नालायक आहे, त्याला कळालं नाही काय भेटलं संताकून देवाकून आपल्याला. तो क्षुल्लक गोष्टीची मागणीच करू नाही. क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी आहेत त्या, कारण त्या असल्या तरी अरे ध्यानात घ्या महाराज, आपण ज्या गोष्टीची मागणी करतो त्या वस्तू घडघंचे काही लोकांपाशी पाळलेल्या तरी दुःख येत यायला. काय मागणी करतो आपण? पोस घर असा. अरे किती पोस घर आहे, दहा दहा घर आहेत काहीला, प्रत्येक शहराला घर आहे तरी बी त्याला दुःख आहे. काय करतो घर घर करून? काय पैसा पाहिजे, कोण्या बँकेत पैसा ठेवा हे कळा नाही, इतका पैसा आहे तरी बी दुःख आहे त्याला. काय करतो पैसे खाऊ करतो? दमडी की दाल आणि चिपडी खुशाल. आपण कशाला तरी आपण जे मागवतो ना ते गडगंज लोकांपाशी पाहिलेले ते असून बी ते दुःखी आहेत. काय करतो ते मिळून? अरे मिळायचंच असलं तर असं मिळव की ज्यानं दुःख राहणार नाही. वासना धरायचीच असली तर अशी धर की ती वासनाची वस्तू मिळाल्यावर तुपलं मन संपलं पाहिजे, मन संपलं पाहिजे, वासनाच नाही राहिल्या पाहिजे. असं मिळव, असं मिळव. वस्तू अमोलिक दी मेरे सद्गुरु कृपा कर अपनायो पायो जी मैने राम रतन धन पायो. असं धन मिळव. हे पहा, असं धन मिळवा, ध्यानात घ्या हो, सर्व ऐका मागचे पुढचे. असं धन मिळवा की गरिबी राहिली नाही पाहिजे, श्रीमंती बी राहिली नाही पाहिजे. काय राहिली नाही पाहिजे? हा, गरिबी राहिली नाही पाहिजे हे कळतं आपल्याला, पण श्रीमंतीचं पण दारिद्र्य नाही राहिलं पाहिजे. त्याच्यात श्रीमंती पण एक दारिद्र्यच आहे. गरिबी अपमानीचं दारिद्र्य आहे, श्रीमंती अहंकाराचं दारिद्र्य आहे. विठ्ठल.
म्हणून महाराज आपल्याला जो मनुष्य देह भेटलेला आहे याच्यापेक्षा सर्व जगात काही श्रेष्ठ नाही. म्हणून जगातल्या वस्तूची वासनाच करू नये आपण. कशाच्या वस्तूची? जगातल्या. कारण जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे ते मनुष्य देह. आणि मनुष्य देह ज्याला भेटला ते साध्या शिल्लक गोष्टीची जर वासना धरीत असेल तर तो फक्त मूर्ख आहे, दुसरं काही नाही. कारण जग हे पहा, विषय श्रेष्ठ आहे का इंद्रिय श्रेष्ठ आहे? सांगा. इंद्रियांनी पराम्य हो, भगवद्गीता सांगते. इंद्रियापेक्षा विषयापेक्षा इंद्रिय श्रेष्ठ आहेत. समजे रंग श्रेष्ठ आहे जगातले का डोळे श्रेष्ठ आहे?
डोळे श्रेष्ठ.
मग डोळे ना, डोळे श्रेष्ठ आहे. आणि ते डोळे आपल्याला आहेत का नाही? मग रंगीत दुनियाला काय मिडकायचं आणि काय करायचं? ध्यानात घ्या, जगातल्या पाचही विषयापेक्षा पाच इंद्रिय महत्वाचे आहेत आणि ते तुमच्याजवळ आहेत. पाच इंद्रियापेक्षा पाच प्राण महत्वाचे आहेत आणि ते तुमच्याजवळ आहेत. पाच प्राणापेक्षा पाच वृत्तीरूप असलेलं अंतःकरण महत्वाचं आहे आणि ते तुमच्याजवळ आहे. आणि अंतःकरण रूप वृत्तीपेक्षा बी ती वृत्ती ज्या ज्ञानानं प्रकाशमान होती ते ज्ञान महत्वाचं आहे आणि ते तुमचं स्वरूप आहे. आणि कायको करता बात मुंडी कायको बारता बात, कशाच्या नादी लागलास तू? तू कोण आहे ते कळून घे. आणि हे कळून घ्यासाठी संतांची सेवा कर. विठ्ठल. आला म्हणून ध्यानात घ्या, आपल्याला देह भेटलेला आहे. देह आयुष्यानं चालतो, आयुष्य प्राण आहे. ते प्राण इंद्रियाला शक्तीचा पुरवठा देतो. इंद्रियातून वृत्ती बाहेर येत असते, ती वृत्ती देखील सत्वगुणाची आहे. आणि ती सत्वगुणाच्या वृत्तीमध्ये चैतन्य प्रगट आहे, ते चैतन्य आभास आहे, त्याला जीव म्हणते. हे कळायले का समजायला? नसलं कळत तर विचारा, सांगतो पुन्हा. वस्तुस्थिती कळायली पाहिजे. वस्तुस्थिती, आपण जीव आहेत तर कोण्या कसे जीव आहे ते कळायला पाहिजे. देह काय आहे, इंद्रिय काय आहेत, प्राण काय आहे, मन काय आहे, आणि मनामध्ये प्रतिबिंबित झालेलं चैतन्य कसं आहे, आणि ते चैतन्य इथं जीवदशा म्हणून घ्या लागलेलं आहे. या ह्या उपाधी माझी अडकून, उपाधीमध्ये अडकून ते इथं बसलेलं आहे, ते जीव आहे. बोल ना कोणी, मला बोलू द्या, मला एकट्याला बोलायला मुभा असते. विठ्ठल आला.
आणि असा जीव इथंच नाही, चिलटाच्या देहात बी आहे, मांजराच्या देहात बी आहे, बैलाच्या देहात बी आहे, प्रत्येक पशुपक्षाच्या देहात असं जीव चैतन्य आहे का नाही आहे? आणि तसंच इथं बी ध्यानात ध्यानात घ्या, आता इथं बी. पण ते देहातले चैतन्य त्या देहात कशासाठी आलेले? तर कर्माचे फळं भोगण्यासाठी. कशासाठी? कर्माचे फळं भोगण्यासाठी. आणि या देहात हे चैतन्य आले ते कशासाठी आलेलं आहे? कर्माचे फळं फळं कर्माचे फळं भोगता भोगता कर्मातून पार होण्यासाठी. ध्यानात घ्या जरा, दोन गोष्टी दोन गोष्टी ध्यानात घ्या. पशु पक्षी बी जन्माला आले कशासाठी? त्याला कर्मातून पार होता येत नाही, कर्मक्षय करता येत नाही, त्याला कर्मनिवृत्त करता येत नाही त्याला. ते कर्माचे फळच भोगू शकतात, दुसरं काही करू शकत नाही. कर्तव्य त्याला करता येत नाही, कोणाला पुरुषार्थ त्यांना करता येत नाही, त्यांना बदल काहीच करता येत नाही. पूर्वजन्मी पाप केले आणि ते हे बहु विस्तारले, इतकंच करू शकतात ते. किंवा पशु पक्षी प-, काय प-, पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती, एक ते उपजता मरती अंध बहिर्वती पांगुलमुखी. त्याला काही करता येत नाही पुरुषार्थ. म्हणून ते कशासाठी आले तर आपण कशासाठी आलो ते कळून घेतलं पाहिजे. कळून ध्यानात घ्या, ध्यानात घ्या. ते फक्त कर्मफळ भोगू शकतात, काही करता येत नाही. त्यांना पाठविलेले मागच्या जन्मातले केलेल्या चुका भोगायसाठी, आणि आपल्याला बी पाठविलेले इथं कशासाठी? मागच्या जन्मातले काही सुखदुःखाचे प्रारब्धातले फळे ते तर भोगात, पण ते भोगता भोगता माघडले संतांची संगत करून, वृत्ती शुद्ध करून, कर्म कसे ते जाना, देह कसा आहे हा जाना, इंद्रिय कशी ते जाना, वृत्ती कशी हे जाना, आणि या सर्वाला जाणून मी कसा आहे हे बी जाना, आणि मी याच्यावर वेगळा आहे हे ओळखून, हे खोटे मी खरा आहे असं ओळखून, अज्ञानासह सर्व प्रपंचाची निवृत्ती करून कर्माचा क्षय झाला पाहिजे, वासनेचा क्षय झाला पाहिजे, मनाचा निग क्षय झाला पाहिजे, प्रपंच सर्व समूळ संपाला पाहिजे, भवरोग आटला पाहिजे. यासाठी आपल्याला पाटला आगा देहाच्या गावा जया लागी आले ती पांडवा, तो कार्यार्था गवा सांडून या. कशासाठी आलो तर आपण इथं हे कळालं पाहिजे. म्हणून अरे मन वापरा, पण कशासाठी वापरा? क्षणिक वस्तूतल्या आनंदासाठी मन वापरू नका.
जिथं मन मनच राहणार नाही अशा गोष्टीपाशी मन लावा. तेच सांगायलेत महाराज. हे पहा, तुम्ही आम्ही मनुष्य देहातलं मन वापरतो विषयासाठी. ज्या विषयाकडे मन लावलो तो विषय अनित्य असल्यामुळं संपतो. मन तोंडावर पडत आणि पुन्हा दुसऱ्या विषयाकडे जाते. काय व्हायला लागलं आपले, हेच चाललं, काय चाललंय.
विषय सेविता कोण तृप्त झाला.
विषय सेविता कोण तृप्त झाला, इंधने निमाला अग्नी केली. विषय की आपण काय ध्यानात घ्या, आपली मजा ध्यानात घ्या. आपण एखाद्या विषयाची आवड धरून त्या विषयाकडे मन नेतो, पण मनापेक्षा बी तो विषय अनित्य न टिकणार आहे, क्षणभंगुर आहे. तो विषय संपतो आणि मन उरत आहे, वासना तशीच राहते. बरं ध्यानात घ्या, आतापर्यंत मनाचे विषय संपले का मन संपले? मनाचे विषय संपले, मन तसंच राहिले. बिड्या वाढणारा किती बिड्या वाढल्या, बिड्या संपल्या आणि बिडीची वासना तशीच राहिली. कटे संपले, पुन्हा दुसऱ्या दिवशी बिडीची वासना राहिली का संपली? ते बुर्दची बुर्द संपली. तंबाखूवाल्यानं किती तोटी किती पुड्या संपल्या, मन संपला का पुड्या संपल्या? ध्यानात घ्या. दारूवाल्यानं किती बाटल्या संपल्या, मन संपलं का बाटल्या संपल्या? ध्यानात घ्या. विषय संपायले तर मन उरायला लागले. अरे ज्ञानोबाराय तुकोबाराय म्हणते, अरे मन संपलं पाहिजे असा विषय पकड. काय कर, मन संपलं पाहिजे असा विषय घे. असा विषय कोणचा आहे? फक्त देव आहे.
मन हा मोगारा कोणे विसरा, मन हा मोगारा कोणे विसरा.
वा.
म्हणून आपलं मन मोगरा बनवा आधी. आपलं मन गटार बनलेलं असतंय आणि घाण मन देवाला अर्पण करता येत नसतंय. घाण मनानं देवाची सेवा, देवाची पूजा, देवाचं भजन करता येत नसतंय. म्हणून मनाला मोगरा बनवा, मनाला मंदिर बनवा, मनाला तुळस बनवा. महाराज म्हणतेत ना, मनाला मंदिर बनवा. कशाला बनव? रामकृष्ण नामे हे दोन्ही साजरी, हृदय मंदिरी. हृदयाला मंदिर बनवा. आणि या अभंगात सांगितलं माऊलीनं, हृदयाला अंतःकरणाला मोगरा बनवा. मन हा मोगरा. तुकाराम महाराज म्हणतात मन काय बनवा? मनाला मोगरा माहिती आहे मग मोगरा काळा असतो ना फुल, कसं असतं कसं पण हा सत्वगुणाचा पांढरा रंग. मोगऱ्याचा रंग घुरट येतो का? हवा वास वास कसा येतो? मशाल येतो का? नाही. काय फुल असतं ते टवटव पांढरं शुभ्र सत्वगुणाचं प्रतीक. काय त्याचा सुगंध असतो, दरवळतो. सौम्य सुगंध, तीव्र नाही उग्र नाही, सौम्य सुगंध ज्याची आस लागते. असा असं मन झालं पाहिजे आपलं. कसं मन झालं पाहिजे? निष्कपट, सरळ, प्रांजळ, प्रेमळ, सेवाभिमुख, ईश्वराभिमुख, अंतर्मुख, निष्ठावान. काय महाराज मनाचं वर्णन करते साधू संतांच्या. निर्मळ चित्ते झाले नवनित्ते, पाषाण पाझर फुटती रे. कशाला पाझर फुटली पाहिजे? पाषाणाला सुद्धा. असं निर्मळ चित्त झालं पाहिजे. निर्मळ चित्त, नवनीत, मृदू स्वभाव नवनीत, तैसे सज्जनाचे चित्त. लोणी वरून पांढरं असतं, आतून अरे आतून बी पांढरं असतं. वरून गुळगुळीत नरम असतं, आतून आतून का दगडासारखं असतं का? आतून बी बोट घालून पहा. मृदू स्वभाव हे नवनीत, तैसे सज्जनाचे चित्त. सज्जनाचं बरं का, दुर्जनाचं तसं नसतंय. दुर्जनाचं वरून लोण्यासारखं दिसतं मन, आणि आतून फासा टाकणारं असतं, कपटीकार असताना असतं.
आतून बाहेरून सारखं मन. तसा मोगरा वरून तर महाराज रंग दिसतो, पण आतून सुगंध दरवळतो. आतून त्या परागकणामध्ये सुगंध असतो त्या मोगऱ्याच्या. म्हणून मन हा मोगरा अर्पुनी विश्वरा पुनरपी संसारा येणे नाही. म्हणून मोगरा बनून देवाला अर्पण करा. कोण मन पण ध्यानात घ्या, मग आपल्या मनाचा विषय देव पाहिजे. मनाला काय आवडायला पाहिजे? मनाच्या आवडीचा विषय देव पाहिजे. का की देव टिकतो, देव नित्य आहे आणि देवाची सेवा केल्यावर मन तिथं संपन्न, देव उरण. मन हे राम झाले, मन हे राम झाले, प्रवृत्ती ग्रासून कैसे निवृत्तीशी आले. असा विषय बनाव की मन संपलं पाहिजे आणि विषय उरला पाहिजे. विषय तो त्यांचा
विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता.
वा. महाराज म्हणतात विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय काय झाला पाहिजे? नारायण झाला पाहिजे. विषय विषय राहिला नाही पाहिजे. आता पहा त्याच्यात बारकाईनं सांगायचं म्हणल्यावर विषय निषिद्ध विषय राहिला नाही पाहिजे. जर आपल्याला निषिद्ध विषय आवडू लागले, मांस दारू निषिद्ध विषय जर आवडू लागले तर पापी आहे. प्रापंचातले विहित विषय आवडू लागले तर सकाम पुण्यवान आहे. आणि इहलोकातले न आवडता जर समाधी किंवा वैकुंठ स्वर्ग कैलास आवडू लागला तर सात्विक आहे. आणि विषय कोणताच आवडाना वैराग्य जर बांधलं तर शुद्ध सात्विक आहे. आणि विषय जर फक्त परमात्मा देव हरी भजन हे जर राहिलं तर मग मात्र शुद्ध सात्विक आहे, मग मोगरा आहे.
आपलं काय, आपण कोण्या कप्प्यात बसतो, कोण्या वर्गात बसतो ते आपला आपाला आपला आपण पहा आणि खालच्या वर्गात असतो तो वरच्या वर्गात येण्याचा प्रयत्न करा. म्हणून असं आवड, आपल्या आवडीचा विषय असा पाहिजे. आवडीच्या हरी अंतरापासून आयुष्याचे मनी अर्थ माझे. तुकोबाराय म्हणते देव आवडा पाहिजे. काय आवडा पाहिजे? देव. कारण देव जर आवडा, जे आवडलं त्यासाठी प्रयत्न होत असते. ध्यानात घ्या मायबापू, जे आवडलं ते मन मिळतच असतं हातानं. आपल्याला आवडा ना फक्त देव जर आवडला ना तर देव मिळाल्याशिवाय आपण चेनच पाडणार नाही आपल्याला. तुकाराम महाराजाला देव आवडला होता म्हणून देव मिळाल्याशिवाय चेनच नाही पडली त्याला. ते सोन्यात नाही अडकली, ते घरादारात नाही अडकली, ते शिवाजीराजांना धन दिलं त्याच्यात बी नाही अडकली, बायको मेली त्याच्यात बी नाही अडकली, दुष्काळ पडला त्याच्यात बी नाही अडकली. कोण? तुकाराम महाराज. का देव आवडा होता. आपल्याला देव आवडा ना, देव आवडल्यावर आपण कशातच अडकणार नाही, कशातच अडकणार नाहीत. म्हणून तर साधू संतांना भक्ती शिकवली. भक्ती शब्दाचा अर्थ आहे देवाची आवड, देवाबद्दल अशी नितांत आवड, शुद्ध आवड, देवच आवडावा आतून बाहेरून.
ते नवीन देवा सुख.
देव मिळवावा, कारण देवा वाचून सुख होणार नाही. बाकीच्या वस्तूनं सुख होत असतंय असा आपला समज आहे, म्हणून त्या वस्तू मिळवायच्या आपण नादी. आपण का नादी? देव सोडून दुसऱ्या वस्तूत का राजी झालो? माकड काकडीवर का राजी होतंय?
फकीर फुटाण्यावर का राजी होतोय? मुलगा बाहुलीवर का राजी होतोय? बाहुली दिली की का खेळायला जातो? खुळखुळ्यावर का ताना लेकरू राजी होतं? त्याला त्याच्यापेक्षा कळत नाही, त्याच्यातच रमत ते. तसं आपण देव सोडून इतर विषयावर का राजी आहोत, का खुश आहोत तितक्यातच? तर त्याचा अर्थ आहे आपल्याला देवाच्या यथार्थ स्वरूपाचं अंदाज नाही घेता आला. अरे साधू संतांना सांगितले त्यासाठी की तेने विना जीवा सुख नव्हे, देवा वाचून सुख होणार नाही. करीशी देवा विनाश अवघी होईल निराश, तृष्णा वाढविशी बहुवस कद्दा सुखास न पवशी. काय सांगा महाराजांना कधी सांगितले. अरे देवा वाचून इतर वस्तूची वासना करशील सुखासाठी, निराशा होईल निराशा, ती आशा पूर्ण होणार नाही. कारण संसारात सुख होत नसते. संसारी सुखाची कहाणी ऐकिजील कोणाची श्रवणी, कैची सुख निद्राई अंथुरणे इंगळाच्या. संसारात संसार दुःख मुळ किंवा सुख नाही कुठे आलिया संसारी, असा संसार आहे. संसार दुःख मुळे चौकडी इंगळ असा संसार आहे. आणि असा संसार असल्यामुळं संसारातून जर सुखाची इच्छा करशील तर अवघी होईल निराश. आणि जर वासना वाढीशील तृष्णा वाढवीशी बहुवस, पण कदा सुखास न पवशी. म्हणून सुखासाठी काय कर, देवाची आवड कर. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, आवडे हे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन. काय आवडलं पाहिजे? देव आवडला पाहिजे, देव आवडला पाहिजे. आणि देव आवडल्यावर देव मिळायचे प्रयत्न करशील, देवासंग मन संबंधित करशील. हे पहा, जे आवडलं ना मन त्याच्यात त्याला चिटकत असते. ध्यानात घ्या, ज्याला जे आवडलं त्याचं मन त्याला आकर्षित होत असते. म्हणून गवळणीला कृष्ण आवडत होता, म्हणून गवळणीचे मन कशा संग आकर्षित होत होते? कृष्णासोबत आकर्षित होते. बाकी सर्वांना टाकून दिलं त्यांनी आणि कृष्णालाच एकरूप झाले. कोण? गवळणी. का कृष्ण आवडत? हे बा, ज्याला जे आवडत नाही मग ते चांगलं आहे का वाईट आहे हे नाही म्हणायचं, पण ते आवडलं की त्याला मन आकृष्ट होत असतं. दारू पिणाराचं मन लेकरात राहतं का बायको पशी राहतं का मायबाप पशी राहतं का बैठकीत राहतं का पाहुण्या रावण्याला कडं पाहतं ते का काय करतं ते, त्याचं मन तिकडं आकर्षित असतं. ते गण बोलते बोलते त्याच्यात राहतो, पण तो याच्यात दिसतो शरीरानं आतून भटकून जाऊन येतो तर ताबडतोब असा. हो, पाहुणे जरी बसा म्हणले, जा म्हणले बसा म्हणले, बसतो तो तिथं, पण आतून त्याचं मन काय होत असतं, तिकडं वळीत असतंय, ओढा घेत असतं त्याचं मन तिकडं. कारण त्याच्या आतून आवड तिकडे आहे, त्याची आपली आवड, त्याची आतली आवड तिकडे आहे.
मन गुरु आणि दासे, मन गुरु आणि दासे,
हा. आणि एकच म्हणा.
मन गुरु आणि शिष्य करे आपुले दास्य। मन गुरु आणि शिष्य करे आपुले दास्य।
पाणी घ्या, हे पाणी पाणी घ्या, पाणी.
पाणी पाणी.
मोठा भंग तो मन करारे प्रसन्न, सर्व सिद्धीचे साधन, मोक्ष अथवा बंधन, सुख समाधान इच्छा ते. मने प्रतिमा स्थापिली, मने मना पूजा केली, मने इच्छा पुरविली, मन मावली सकळांची. मन गुरु आणि शिष्य करी आपुलेची दास्य, प्रसन्न पापनास गती अथवा अधोगती. साधक वाचक पंडित श्रोते वक्ते ऐका मात, नाही नाही आनंदैवत तुका म्हणे दुसरे. असं मन आहे महाराज, साधारण नाही मन. मन जहरी जहरी त्याचं नारेरे तंतर, अरे विंचू साप बरे त्याला उतारे मंतर. साधन आहे मन. मन वढाये वढाये उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला हाकला फेरी येतो पिकावर. मन साधन आहे महाराज. पण ह्या मनाला देखील साधू संतांना भक्तिभावाचा रस, प्रेमाचा रस पाजून देवाच्या नामारूपानं आणि देवाच्या भक्तिभावानं वेड केलेले, त्या मनाला मनाला मुग्ध केलेले, मनाला मोहित केले. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे, त्या मनाला सुद्धा मोहून टाकलेले. पण मनाला मोहणं ही एक वस्तू आहे आणि मनाला त्या परमात्मा वस्तूची ओळख करून देऊन त्याच्याशी एकरूप करणं ही पुढची गोष्ट आहे. विठ्ठल.